गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता एक गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. मी जो जो अगोदर सांगितलेले तुम्हाला एक दोन महिन्यापूर्वी जाहिरात येणार आहे, सेवा प्रवेश नियम तयार होते, आकृतीबंधाला मान्यता प्राप्त झालेली होती. तर आज सकाळी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एकूण चारशे नव्वद पदाकरिता विविध पदांचा यामध्ये समावेश आहे. जसं की औषध निर्माता अधिकारी असेल, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे, स्टाफ नर्स, जीएनएम, उद्यान निरीक्षक, उद्यान सहाय्यक आहे, लिपिक टंकलेखकचे भरपूर प्रमाणामध्ये पदे भरली जाणार आहेत. त्याचे ऑनलाईन फॉर्म भरणे पण स्टार्ट झालेला आहे. यामध्ये आपण किती जागा आहेत प्रत्येक कॅटेगरी वाईज, तसेच याचा परीक्षेचा कधी होणार आहे किंवा ऑनलाईन फॉर्म कधीपर्यंत तुम्हाला भरायचे आहेत, डॉक्युमेंट कोणते, सर्व आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत, तुम्हाला माहिती देणार आहोत. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे आणि अभ्यासाला लागायचा आहे. तत्पूर्वी आपल्या डबल अकॅडमीमध्ये ऑनलाईन बॅचेस स्टार्ट झालेले आहे. यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका बॅच दोन हजार पंचवीस आता सध्या ऑफर आहे आजपासून चार दिवसाकरिता. यामध्ये जीएनएम स्टाफ नर्स असेल, त्यानंतर औषध निर्माण निर्माता अधिकारी आहे, लिपिक पदाकरिता उद्यान निरीक्षक, उद्यान सहाय्यक आणि जे वेगळे पद आहेत त्या सर्व पदाकरिता टेक्निकल सहित सर्व विषयासहित ही बॅच स्टार्ट झालेली आहे. अगदी कमी शुल्कामध्ये पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला थ्री मंथ्स व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. यामध्ये काय काय दिलं जाणार आहे तुम्हाला, तर टेस्ट सिरीज अवेलेबल होणार आहेत, ई बुक नोट्स असणार आहे, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहेत आणि तुमच्या वेळेनुसार तुम्हाला रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये व्हिडिओ पाहता येणार आहेत. तसेच यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण आपण करून घेणार आहोत. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव पण या ठिकाणी असणार आहेत. हंड्रेड पर्सेंट तुमच्या यशाकरिता ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता काय करायचं आहे, eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा व्हॉट्सअप करायचा आहे. आणि जी लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ऍप पण डाउनलोड करता येणार आहे. ऍप मधनं पण बॅच संदर्भात माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. आता जास्त वेळ नाही घेता जे अपडेट आलेली आहे ती तुमच्यापर्यंत आपण पोहोचवणार आहोत. लगेचच पाहणार आहोत कल्याण डोंबिवली मनपा महानगरपालिका जी गट क आणि गट ड पदाकरिता गट क व गट ड मध्ये रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता ही प्युअर गव्हर्नमेंट मार्फत सगळी पदे भरली जाणार आहेत. त्यामुळे कॉन्ट्रॅक्ट बेसिस नाही, सरकारी पदे आहे. सरकारी पदाकरिता ही जाहिरात आज दिनांक दहा जून रोजी प्रसिद्ध झालेली आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आस्थापनेवरील गट क आणि गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवेने सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही प्रशासकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा, लेखा सेवा, अभियांत्रिकी सेवा, अग्निशमन सेवा आहे, विधी सेवा आहे, क्रीडा सेवा, उद्यान सेवा इत्यादी वेगवेगळ्या डिपार्टमेंट अंतर्गत ही इत्यादी सेवेमधील ही पदे असणार आहेत. त्यामुळे तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. तसेच प्रस्तुत भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद पण प्राप्त होणे गरजेचं आहे, होण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे.
त्यामुळे सदर निवेदनाद्वारे कळविण्यात येते की जाहिरातीनुसार गट क आणि गट ड मधील एकूण चारशे नव्वद पदाकरिता अर्ज करण्याचा कालावधी दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासनं ते तीन जुलै, साधारणतः तुम्हाला किती दिवसाचा कालावधी हे वीस आणि पुढचे तीन म्हणजे साधारणतः वीस पंचवीस दिवसाचा कालावधी फॉर्म भरण्याकरिता असणार आहे. पूर्ण डिटेलमध्ये बघणार, जे विद्यार्थी शेवटपर्यंत व्हिडिओ बघणार आहेत त्यांना पूर्ण माहिती मिळणार आहे. आणि ही पीडीएफ आपण नंतर टेलिग्रामला ऍड करणार आहोत, तर तुम्हाला टेलिग्राम चॅनल पण जॉईन करणं गरजेचं आहे, तुम्हाला अपडेट करण्याकरिता अपडेट सगळं काही मिळणार आहे. त्यानंतर दिलेलं आहे बघा तीन जुलै, दहा जून ते तीन जुलैच्या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म भरायचे आहेत. कोणत्या वेबसाईटला, W W K D M C dot government dot in या संकेतस्थळावरती तीन जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे पुढच्या महिन्यात तीन तारखेपर्यंत रात्री अकरा वाजून पंचावन्न पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेले आहेत, अर्ज करता येणार आहेत. त्यानुसार त्या अनुषंगाने रिक्त पदांचा तपशील जो दिलेला आहे तो आपण बघणार आहोत. यामध्ये कोणकोणती पदे आहेत बघूया, जे आपल्याकरिता आहेत, आपण ज्याच्या बॅचेस घेतो, ज्या जास्त पदाकरिता जाहिरात आलेली आहे ते सांगतोय तुम्हाला. निम वैद्यकीय सेवेमधील गटकचं पद आहे, औषध निर्माता एस फोर्टी नुसार याचा पेमेंट स्ट्रक्चर आहे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे, म्हणजे तुम्हाला जवळपास जॉईनिंग झाल्यानंतर चाळीस हजारच्या जवळपास जुन्या वेतन आयोगानुसार, नवीन वेतन आयोग जर लागू झाला तुमची जॉईनिंग होईपर्यंत तर पंचेचाळीस हजारापर्यंत याची पेमेंट असणार आहे. तब्बल चौदा पदे आहेत. ओके, नवी मुंबईमध्ये बारा असत्या, बाराच होती, इकडे चौदा आहे, दोन पदे जास्त आहेत. त्यानंतर सर्वात महत्वाचं जे पद आहे गटकमध्ये स्टाफ नर्स, ज्याला आपण जी एन एम दोघांनाही मेल अँड फिमेल दोघंही फॉर्म भरू शकतात. तर याचे एकूण पद आहेत अठ्याहत्तर, याचा एस थर्टी नुसार पेमेंट आहे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे रुपये. पेमेंट वगैरे छान आहे, ग्रुप बी मध्ये याचा समावेश केला जातो. त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे क्ष-किरण तंत्रज्ञ, याचे पण टेक्निकल बॅच अवेलेबल आहे, सहा जागा आहेत. त्यानंतर निमवैद्यकीय सेवा घटकामधील प्रयोगशाळा तंत्रज्ञ लॅबोरेटरी टेक्निशियन एस एट नुसार याचा पेमेंट आहे, दोन जागा आहेत याच्या पण. त्यानंतर सर्वात जास्त जे पद आहेत ती आहेत अग्निशमन फायरमन, हे पण आपण घेणार आहोत. त्यानंतर उद्यान अधीक्षक आहे, उद्यान निरीक्षक आहे, उद्यान निरीक्षकचे अकरा पदे आहेत, एस एट नुसार याचा पेमेंट स्ट्रक्चर असणार आहे. आणि याचा जो अभ्यासक्रम आहे, पात्रता आहे, शैक्षणिक अर्हता आहे, ते पण मी तुम्हाला सर्व पदांची सांगणार आहे. फक्त आपण काय बघणार आहोत, ते कोणत्या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, कॅटेगरी वाईज किती पदं आहेत, एस सी किती आहे, एस टी किती आहे, ओबीसी ओपन करिता किती आणि जागा आहेत. आणि सर्वात महत्वाचं जे प्रशासकीय सेवेमधील पद आहे लिपिक टंकलेखक, ज्याला सहाय्यक महसूल महसूल सहाय्यक म्हणून नामकरण करण्यात आलेलं आहे. आता लिपिक टंकलेखक एस सिक्स नुसार याचा पेमेंट आहे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. तब्बल किती जागा आहे त्याच्या सर्व सेकंड एक, एक नंबरला किती कशाचे अग्निशामन फायरमन एकशे अडतीस आणि सेकंड नंबर लिपिक टंकलेखक एकशे सोळा जागा भरल्या जाणार आहेत. म्हणजे याची पात्रता काय असणार आहे, तर सर्व विद्यार्थी पात्र असणार आहेत ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे मराठी किंवा इंग्लिश. त्यानंतर पद आहेत लेखालिपिक, ज्यांचं कॉमर्स झालेला आहे, बीकॉम, एमकॉम, बीबीए वगैरे जे काही झालं असेल, एमबीए, त्यांच्याकरिता जे पद आहेत सोळा, तब्बल सोळा पद आहेत. त्यानंतर आहे आया फिमेल अटेंडंट निमवैद्यकीय सेवेमधील पद आहे, एक गड्डचं आहे दोन जागा. अशा एकंदरीत किती जागा दिलेल्या आहेत त्यांनी? चारशे नऊ नव्वद जागेसाठी ही जाहिरात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमार्फत आज सकाळी प्रसिद्ध करण्यात आली आहे त्यांच्या वेबसाईटला. ओके, तर परत आपण काय करणार आहोत? अधिसंख्य अधिसंख्य पदावर सेवा वर्ग करण्यात आलेले औषध निर्माता तीन पदे आहेत, प्रयोगशाळा तंत्रज्ञ एक पद आहे, कनिष्ठ अभियंता ते लिपिक टंकलेखक दोन पदे, आया फिमेल अटेंडंट दोन पदे, याप्रमाणे अकरा पदे अनुसूचित जमाती प्रवर्गात भरण्याकरिता एकूण रिक्त पदामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. एकूण अनुसूचित जमाती म्हणजे शेड्यूल ट्राइब्स मध्ये शेड्यूल ट्राइब्स मध्ये ती पदे भरली जाणार. कोणते पदे? एकूण अकरा पदे. ओके, ती ऍड केलेली आहेत. आता बघा, सर्वात महत्वाचं आहे ज्याची तुम्हाला खूप दिवसापासून उत्सुकता होती, आपली डबल अकॅडमी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आघाडीवरती आहे. त्यांनी काय सांगितलं तुम्हाला? कल्याण डोंबिवली संदर्भात अपडेट दिली होती आपण. त्यानंतर वसई विरार सांगितले, वसई विरार पण येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जाहिरात येणार आहे. त्यानंतर नगर परिषद पंधरा जुलै पर्यंत जाहिरात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय राहायचे, तयारीत राहायचे, अभ्यास करून ठेवायचा सर्व विषयाचा. याचा ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू करण्याचा दिनांक सांगितल्याप्रमाणे दहा जून आहे, आजपासून सुरू होणार आहे लिंक. आणि अंतिम दिनांक आहे अर्ज सादर करण्याचा तीन जुलै दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक तीन जुलै आहे. आणि परीक्षेसाठी प्रवेशपत्र, ऍडमिट कार्ड, हॉल तिकीट कधी होणार आहे? परीक्षेच्या सात आठ दिवस अगोदर तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. त्यानंतर ऑनलाईन परीक्षा दिनांक कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती आपल्याला बघायला उपलब्ध असणार आहे. तांत्रिक समस्या उद्भवल्यास टीसीएस हेल्पलाईन नंबर आहे, म्हणजे कोणत्या कंपनी मार्फत ही ऑनलाईन स्वरूपामध्ये परीक्षा होणार आहे, तर टीसीएस कंपनी मार्फत ही परीक्षा होणार आहे. म्हणजे एका प्रश्नाला चार ऑप्शन असणार आहे. थोडी परीक्षेची काठीण्य पातळी आहे ती मीडियम लेवलची असणार आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला जर कोणताही प्रॉब्लेम आलाय किंवा परीक्षा दिनांक, वेळ, केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केला जाईल. संभाव्य बदलाबाबत वेळोवेळी कल्याण डोंबिवलीच्या W W K D M C dot government dot in या वेबसाईटला नेहमी तुम्ही माहिती चेक करायची, प्रसारित केली जाईल, ते तुम्हाला भेट द्यायची आहे. तर यामधील सर्वात महत्वाचं जे पद आहे बघूया आपण. औषध निर्माता एकूण चौदा पदे आहेत. यामध्ये एससी करिता एक आहे, त्यानंतर एसटी प्रवर्गाकरिता तीन पदे आहेत, विजयला एक पद आहे, एनटीसी ला एक आहे, ओबीसी ला दोन, ईसीबीसी ला एक आहे, त्यानंतर ईडब्ल्यूएस ला एक पद आहे आणि खुला प्रवर्गाला चार, असे एकंदरीत चौदा पदे आहेत. तर याची पात्रता काय असणार आहे बघून घ्या एक वेळेस. तसेच दिव्यांग उमेदवारांकरिता डीएच डीएचएच वन पद एक पद राखीव ठेवण्यात आलेला आहे दिव्यांग उमेदवारांकरिता. ओके, याच्या अर्थ बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी फार्म पदवी, बी फार्मसी किंवा एम फार्म जर तुम्ही असाल तर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. बी फार्मसी चार वर्षाची डिग्री असते. त्यानंतर महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलचे नोंदणी प्रमाणपत्र ऍक्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस नुसार वैद्य नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. संबंधित विषयातील कामाचा दोन वर्षाचा तुम्हाला अनुभव पण गरजेचा आहे. त्यानंतर आहे आपण फार्मसी ऑफिसरचा बघितलेला आहे.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचं क्ष-किरण तंत्रज्ञ याच्या पण सहा जागा आहेत. याला मान्यता प्राप्त विद्यापीठाची भौतिकशास्त्र विषयासह विज्ञान शाखेची पदवी असणे गरजेचं आहे. तसेच ज्या मान्यता मान्यताप्राप्त संस्थेतून किंवा विद्यापीठातून रेडिओग्राफी पदविका डिप्लोमा इन रेडिओग्राफी तुम्ही उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. त्यानंतर जे मद महत्वाचे पद आहे त्या संदर्भात आपण बघणार आहोत त्याची पात्रता आणि इन डिटेल तुमचा जो तांत्रिक विषयाचा अभ्यासक्रम आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं जाणार आहे. ओके, फार्मसी ऑफिसर झाले. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ बघणार आहोत, एक पद आहे. याची जी पात्रता आहे एक पद कोणाकरिता राखीव आहे, अनुसूचित जमातीकरिता. तर याची मान्यताप्राप्त विद्यापीठ भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, केमिस्ट्री, बायोलॉजी, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र विषयासहित पदवी विज्ञान पदवी उत्तीर्ण आहे. तसेच मान्यताप्राप्त संस्थेची D M L T, okay, D M L T परीक्षा पण तुम्ही उत्तीर्ण करणे गरजेचं आहे. तसेच संबंधित कामकाजात तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव गरजेचा आहे. त्यानंतर वरिष्ठ लेखापाल, लेखापरीक्षक किंवा लेखापाल आहे त्याला वाणिज्य शाखेची पदवी असणे गरजेचं आहे आणि त्या संबंधित विषयामधील तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. जर अनुभव जर तुम्हाला नसेल तर निवड झाल्यानंतर उमेदवाराला दोन वर्षामध्ये विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. त्यानंतर पुढे दिलेलं आहे कनिष्ठ अभियंता वगैरे दिलेला आहे, ज्या ज्या डिप्लोमा आहे ते ते डिग्री वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी अपियर होणे गरजेचं आहे, पास होणे गरजेचं आहे. सर्वात महत्वाचं जे पद होतं त्या ठिकाणी बघूया आपण, कनिष्ठ स्टाफ नर्स कनिष्ठ विद्याधिकारी आहे, क्रीडा पर्यवेक्षक याला पण बीपीएड पदवी उत्तीर्ण गरजेचं आहे. उद्यान निरीक्षकला बघा नेमकं काय दिलेलं आहे, कृषी विभागामध्ये जी बीएससी ॲग्री आहे, हॉर्टिकल्चर, ॲग्रिकल्चर, बॉटनी असेल, फॉरेस्ट्री मध्ये तुमची डिग्री जर मान्यताप्राप्त विद्यापीठाची असेल वनस्पती शास्त्रामध्ये तर तुम्हाला उद्यान कोणता आहे, उद्यान निरीक्षक, ओके, अकरा पदाकरिता फॉर्म भरता येणार आहे. आणि सेम लिपिक टंकलेखकला एकदा बघून घ्या नेमका काय क्रायटेरिया दिलेला आहे यांनी. कोणत्याही शाखेतील तुम्हाला पदवी म्हणजे बी ए असाल, बीकॉम असाल किंवा बीएससी किंवा दुसऱ्या कोणती डिग्री जर तुम्हाला प्राप्त झाली असेल असाल पास तर फॉर्म भरता येणार आहे. आणि सेकंड जे टर्म दिलेले मराठी टंकलेखक किमान तीस शब्द, मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी तुम्हाला टायपिंग असणे गरजेचं आहे. शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र उमेदवारांनी धारण केलेले असावे असं त्यांनी नमूद केलेलं आहे. एकशे सोळा जागेकरिता मोठी जाहिरात आहे. यामध्ये बघूया आपण category wise S T S C कॅटेगरीला नाही, एस टी कॅटेगरीला तीन आहेत, व्हीजे ला एक जागा आहे, एनटीबी ला एक आहे, एनटीसी ला एक, एनटीडी ला एक जागा आहे, विमाप्र एसईबीसी ला विमाप्रला एक जागा, ओबीसी ला दोन, एसईबीसी ला दोन आहेत, ईडब्ल्यूएस ला दोन आणि ओपन करिता दोन, अशा सर्वांच्या समान आरक्षणानुसार दोन दोन जागा अशा एकंदरीत सोळा जागा आहेत. आणि ह्या पण सर्व जागा मेल अँड फिमेल करिता आहे. फार्मसी आहे, उद्यानिक सर्व जागा मेल अँड फिमेल मुलांकरिता आणि मुलींकरिता पण आहेत, असं कुणीही गैरसमज करून घेऊ नका. आणि याचं तुम्हाला सांगितलेलं आहे नेमकं काय आहे तर पात्रता पदवी आणि मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी तुम्हाला प्रमाणपत्र गरजेचं आहे. किंवा आता तुम्ही परीक्षा दिली असेल आणि तुमचा जर निकाल बाकी असेल टायपिंगचा तरी पण तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे फॉर्म भरण्याच्या अगोदर जर तुमचा निकाल लागला तर शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला संधी असणार आहे. सर्वात महत्वाचं जे पद आहे ज्याच्याकरिता आपण बॅचेस स्टार्ट केलेले आहेत एक तारखेपासून, ते आहे स्टाफ नर्स, ज्याला आपण जीएनएम जे आहे मेल अँड फिमेल दोघंही स्टुडंट फॉर्म भरण्याकरिता अपियर आहेत. त्या संदर्भात आपण बघणार आहोत. शेकिरणचं बघितलेलं आहे. स्टाफ नर्सचे सर्वात जास्त पद आहेत थर्ड नंबरला. एक नंबर फायरमॅन आहे अग्निशामन, दोन नंबरला लिपिक टंकलेखक आणि तीन नंबरला आहे जे पद आहे स्टाफ नर्स जीएनएम. याचे एकूण अठ्याहत्तर मध्ये अनुसूचित जाती एससी प्रवर्गाकरिता दहा आहे, त्यानंतर एसटी प्रवर्गाकरिता सहा. बघा या ठिकाणी सर्वसाधारण आहे, महिला आहे, माजी सैनिक आहे, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, खेळाडू आहे, पदवीधर अंशकालीन आहे, अनाथ आहे, दिव्यांग, दिव्यांगाला एक पद आहे, एकूण दिव्यांगाचे तीन पद आहेत, अनाथांचे एक पद आहे, महिलांचे पण पद आहेत राखीव. परत बरेच कमेंट करतात आमच्याकरिता राखीव आहे का, विजयला दोन जागा आहेत, एनटीबी दोन, एनटीसी तीन, एनटीटी ला दोन आहेत, विमा प्र विशेष मागास प्रवर्गाला दोन आहेत जागा, त्यानंतर ओबीसी ला चौदा आहेत, चौदा पैकी मुलांना पाच आहेत, मुलींकरिता चार जागा राखीव आहेत, त्यानंतर माजी सैनिकला दोन आहेत, प्रकल्पग्रस्त एक आहे, खेळाडूला एक आहे, पदवीधर अंशकालीनला एक जागा ओबीसी कोट्यामधनं राखीव आहे. ईडब्ल्यू च्या आठ आहेत, खुला प्रवर्ग एकवीस जागा आहेत, एकवीस पैकी आठ महिलां सर्वसाधारण म्हणजे मुलांकरिता आहे, सहा जागा मुलींकरिता आहेत, तीन जागा माजी सैनिक, एक जागा भूकंप, एक जागा प्रकल्पग्रस्त आणि एक जागा पदवीधर अंशकालीन आहे. सॉरी पदवीधर अंशकालीनला दोन जागा आहेत आणि खेळाडूकरिता एक जागा राखीव ठेवण्यात आलेली आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये स्टाफ नर्स पदाकरिता. ओके, सर्वांना आता एक समजलेलं आहे आणि याचं तुम्हाला क्रायटेरिया राहिलेला आहे, पात्रता अर्थ काय आहे तर समजून घ्या सर्वांनी. मान्यताप्राप्त विद्यापीठाची बीएससी नर्सिंग या विषयाची पदवी किंवा महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची म्हणजे H S C, okay, higher secondary board तुमचा उत्तीर्ण बारावी व महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जनरल नर्सिंग व मिडवायफरी या विषयाचा पदविका. म्हणजे काय सांगितलेलं आहे तुम्हाला, बीएससी नर्सिंग तुमची डिग्री आवश्यक आहे, तीन वर्षाचा डिग्री असते, किंवा जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही बारावी नंतर जो डिप्लोमा आहे कोणता बीएससी जनरल नर्सिंग किंवा मिडवायफरीचा हा उत्तीर्ण करणे गरजेचं आहे. दोघांनाही फॉर्म भरता येणार आहे. Staff nurse, midwife, nurse midwifer, A N M म्हणून शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा किमान दोन वर्षाचा अनुभव तुम्हाला असणे गरजेचं आहे. तसेच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची तुमच्याकडे नोंदणी पण तुम्ही करणे गरजेचं आहे, रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे. त्या महिलांना, त्या मुलांना आणि मुलींना स्टाफ नर्स करिता फॉर्म भरता येणार आहे. ओके, त्याकरिता डबल अकॅडमी मध्ये ऑनलाईन बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. J N M, J N M, staff nurse ज्या जागा निघतात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मनपा, डीएमआर, सध्या कल्याण डोंबिवलीमध्ये, नवी मुंबईमध्ये जागा निघालेल्या आहेत. नवीन बॅचेस आता पाच जून पासून स्टार्ट झालेल्या आहेत. बेसिक पासून तांत्रिक विषयासहित सर्व विषय या ठिकाणी तुम्हाला शिकवले जाणार आहेत. तर बॅचला ऍडमिशन घेण्याकरिता आपल्याला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आपल्या विद्यार्थी मित्र मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करायचा आहे. Okay, thank you. काय करायचं आहे सर्वांनी आता अभ्यासाला लागायचं आहे. बाकीचे अपडेट तुम्हाला अभ्यासक्रम कोणता आहे, कोणते टॉपिक आहे, सर्व काही मी या ठिकाणी तुम्हाला या चॅनलला सांगणार आहे. Okay, thank you.